Hello viewers, YouTube channel create केला, प्रोफाईल फोटो पण अपलोड केली, पण काय युट्यूब बॅनर क्रिएट केला? तुम्हाला माहित आहे का की मोबाईलने सुद्धा युट्यूब बॅनर आपण क्रिएट करू शकतो? चला तर मग जाणून घेऊया की मोबाईलने युट्यूब बॅनर कसं क्रिएट करतात आणि तेही काही मिनिटांमध्ये. चला तर मग मी आज स्क्रीन रेकॉर्डिंग चालू करते आणि तुम्हाला सांगते की युट्यूब बॅनर कसं क्रिएट करतात. तर नमस्कार मित्र मैत्रिणींनो, मी आहे उज्ज्वला बने आणि स्वागत करते आहे तुमच्या माझ्या Ujjwala Bharne Tech Marathi चॅनलमध्ये. चला तर मग जाणून घेऊया की चॅनलचे युट्यूब बॅनर कसं क्रिएट करतात.
सर्वप्रथम आपल्याला प्लेस्टोअरमधून पिक्सल लॅब ॲप डाउनलोड करायची आहे. ती ॲप ओपन करायची. ती ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला साईज, बॅनरचं साईज डिसाईड करायचे आहे. त्यासाठी आपल्याला थ्री डॉट्स आहेत, त्यावर क्लिक करून कस्टमच्या साईडला बघा, तिथं यूट्यूब चॅनल बॅनर असं ऑप्शन दिसेल, त्याला क्लिक करायचे आहे. नाहीतर विड्थमध्ये जाऊन पंचवीसशे साठ किंवा हाईट आणि हाईटमध्ये जाऊन चौदाशे चाळीस असं टाईप करून ओकेवर क्लिक करायचे आहे. हा त्यानंतर आपल्याला प्लस आयकॉनवर क्लिक करून मी काही इमेजेस डाउनलोड केलेले आहेत, तिथून मी एक इमेज घेत आहे आणि त्या इमेजचं साईज पूर्णपणे इन्क्रीज करून यूट्यूब चॅनल बॅनरचं साईज एवढं करत आहे. तुम्ही बघा, तुम्ही हाताने पण झूम करू शकता किंवा खाली ऑप्शन असतात रिलेटेड साईजचं, त्यावर क्लिक करून हंड्रेड पर्सेंट करायचे आहे. नंतर आपल्याला ती इमेज ब्लॅक शेडमध्ये पाहिजे म्हणून खाली चौथ्या नंबरचं ऑप्शन क्लिक करायचे आहे आणि तिथून कलरमध्ये जाऊन ब्लॅक कलरचं शेड आपल्याला चूज करायचे आहे. नंतर त्याची ओपॅसिटी जी आहे ती इनॅबल करून ती पंधरापर्यंत घेऊन जायची आहे. नंतर पंधरापर्यंत नेली की आपल्याला ओकेवर क्लिक करून ती फोटो तुम्ही बघू शकता की थोडी ब्लॅक शेडमध्ये झालेली आहे. आता ती फोटो हलत आहे, त्यासाठी आपल्याला डबल लेअरवर क्लिक करून ती फोटो लॉक करून घ्यायची आहे, जेणेकरून ती फोटो हलणार नाही. नंतर आपल्याला दुसरी इमेज पाहिजे आहे म्हणून आपण प्लस आयकॉनवर क्लिक करून पुन्हा फ्रॉम गॅलरीमधून एक इमेज अपलोड करायची आहे. ती ही अशी एक इमेज आहे तिच्याने यूट्यूब बॅनर क्रिएट होतो. ह्या इमेजशिवाय आपण यूट्यूब बॅनर क्रिएट करू शकत नाही. ही सर्वात इम्पॉर्टंट इमेज आहे. ती बघा, ती अपलोड केली. आता ती अपलोड केल्यानंतर तिला काहीही छेडखानी न करता आपल्याला खाली एक ऑप्शन येतो रिलेटेड साईजचं, त्याला क्लिक करून इनॅ त्याला इनॅबल करायचे आहे आणि दोन्ही हाईट आणि विड्थला हंड्रेड पर्सेंटमध्ये घेऊन जायचे आहे आणि ओके करायचे आहे. नंतर आपल्याला आता आपल्याला आउटर साईडला कलर करायचा आहे. आउटर साईडला कलर करण्यासाठी मधातचा जो खाली बघा, खाली बघितल्यानंतर मधातचा जो आयकॉन आहे त्याला प्रेस करायचे आहे आणि कलर ऑप्शनला चूज करून आता तुमच्या चॉईसनी इथं कलर द्यायचे आहे. आता मी इथं येलो कलर दिलेला आहे आणि ओकेवर क्लिक करून इमेजला पूर्णपणे लॉक करून घेत आहे. त्यानंतर गॅलरीमधून मी चॅनलचा लोगो बनवत आहे, म्हणून मला एक चॅनलसाठी एक प्रोफाईल फोटो लागेल, ती मी गॅलरीमधून अपलोड करत आहे आणि ती मला सर्कलमध्ये पाहिजे तर मी सर्कलला चूज करून ओके करत आहे. आता त्या इमेजला व्यवस्थित थोडं छोटंसं करून आपल्याला बरोबर सेंटरमध्ये घेऊन जायचे आहे. आपल्याला जिथं पाहिजे आहे ती इमेज, त्या इमेजला आपल्याला तिथं सेट करून घ्यायचे आहे. तिच्या साईज बरोबर छोटंसं करून आपल्याला बरोबर ती इमेज प्रॉपरपणे त्या लोगो त्या चॅनल बॅनरच्या ठिकाणी आपल्याला घेऊन जायची आहे. ती इमेज बरोबर सेट झाली की आपल्याला डबल लेअरवर जाऊन त्या इमेजला लॉक करून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता की एकही इमेज आपली हलणार नाही. त्यानंतर आपल्याला चॅनलचे नाव लिहायचे आहे. त्यासाठी ए ऑप्शन असतो खाली, त्यावर क्लिक करायचं, नाहीतर प्लस आयकॉनवर टिक केलं तरीसुद्धा न्यू टेक्स्ट असं ऑप्शन मिळतो, त्याला क्रॉस करायचं आणि आपल्या चॅनलचं नाव लिहायचं. माझ्या चॅनलचं नाव आहे Ujwala Bharne Tech Marathi, ते मी लिहिते आणि ओके करते. ठीक आहे. आता तो काय झालं की तो चॅनलचं नाव खूप मोठं झालं आहे, पण मला त्याचं साईज थोडं लहान करायचं आहे. त्यासाठी साईज ऑप्शनवर क्लिक करून त्याचं साईज थोडं मी डिक्रीज करत आहे. आणि आता मला फॉन्ट चू चूज करायचे आहे. आता मला फॉन्ट चूज करण्यासाठी बघा, माझे नाव चॅनलचे नाव खूप मोठं आहे, त्याच्यासाठी मला उज्ज्वला भरणेला अर्ध्या नावाला फक्त फॉन्ट वेगळं करायचे आहे आणि अर्ध्या नावाला फॉन्ट वेगळं करायचे आहे. त्यासाठी मला सिलेक्टेड वर्ड्स जे आहेत ते चूज करून फॉन्ट मी सिलेक्ट करत आहे आणि तुम्ही बघू शकता की उज्ज्वला भरणे नाव हा वेगळ्या प्रकारे झाला आहे, त्याचे फॉन्ट वेगळं झालं आहे आणि टेक मराठीचे फॉन्ट आता वेगळं झालं आहे. आता सर्व वर्ड्स मला बोल्डमध्ये पाहिजे आहे, म्हणून मी सर्व वर्ड्सला बोल्ड करत आहे आणि ओके करत आहे. त्यानंतर मला कलर चूज करायचे आहे. कलर चूज करण्यासाठी खाली बघा तुम्ही कलरचे ऑप्शन येईल. कल आधी त्या नावाला सिलेक्ट करायचे आहे, नंतर कलरच्या ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला बघा एक पूर्ण नाव सिलेक्ट झालं आहे आणि कलर चूज केला तर पूर्ण नावाला कलर होतो, पण मला सिलेक्टेड नावाला काय करायचे आहे, वेगळा कलर द्यायचा आहे. त्यासाठी मी उज्ज्वला भरणेला सिलेक्ट केला आहे. बघा तुम्ही, मी उज्ज्वला भरणेला सिलेक्ट केला आहे आणि त्याला रेड कलर दिला आहे आत आणि ओकेवर क्लिक केलं. आता मला दुसऱ्या नावाला पण वेगळा कलर द्यायचा आहे, त्यासाठी पुन्हा मी आता मला उरलेल्या नावाला येलो कलर करायचे आहे म्हणून येलो कलर चूज करून ओकेवर क्लिक करते आणि ना पूर्ण नावाला डबल लेअरवर क्लिक करून लॉक करून घेते, जेणेकरून माझे नावसुद्धा हलणार नाही. तुम्ही बघू शकता काही प्रोफाईल फोटो वगैरे काही हलत नाही. आता मला आता मला माझ्या चॅनलचे नाव थोडं अट्रॅक्टिव्ह बनवायचे आहे, त्यासाठी मी खाली बघा तुम्ही सेप असं ऑप्शन मिळेल, त्यावर क्लिक करायचे, त्यावर क्लिक करून ठेवायचे आणि ॲरो दिसेल त्यावर प्रेस करायचे. मल्टिपल शेप्स आपल्याला मिळतात, आपल्याला जो पण शेप पाहिजे तो चूज करून आपण घेऊ शकतो. मला रेक्टँगल साईज पाहिजे आहे म्हणून मी रेक्टँगल घेतला आणि आता मी त्याच्या काय करते, टू बॅक करते. मला तो बॅकमध्ये पाहिजे आहे, नाव मला समोर पाहिजे आहे आणि तो शेप मला मागे पाहिजे आहे, म्हणून आता म्हणून मी तसं केलं. आता मला कलर चूज करायचे आहे, तो कलर म्हणजे त्या रेक्टँगल शेपचा आहे. आता मी त्याला ब्लॅक कलर देत आहे. खूप सारे कलर ऑप्शन असतात, तिथून तुम्हाला जो पाहिजे तो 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 तुम्ही घेऊ शकता. मला ब्लॅक कलर पाहिजे म्हणून मी ब्लॅक कलरला चूज करून त्याला ओके करत आहे. त्यानंतर मी स्ट्रोकवर क्लिक करून स्ट्रोक इनॅबल करते आणि थोडं व्हाईट शेड देऊन त्याच्या थोडी वीट काय करते, इन्क्रीज करते, जेणेकरून माझे नाव थोडं छान दिस दिसेल. वीट इन्क्रीज केली आणि बरोबर प्रॉपर ठिकाणी मी तो शेप पुट केला आणि आता ओकेवर क्लिक करून मी त्या शेपलासुद्धा डबल लेअरवर क्लिक करून ओके लॉक करून घेत आहे. आता मला बॅनर अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी काही इमेजेसची नीड आहे, त्यासाठी मी गॅलरीमधून इमेजेस घेत आहे. तर प्लस आयकॉनवर क्लिक करायचे आहे आणि मी बघा खूप सारे इमेजेस इमेज सर्च मॅन ॲपमधून डाउनलोड केलेले आहेत, तिथून मी आता गॅलरीमधून मी घेत आहे. आता बघा लाईट इफेक्ट आहे, लाईट इफेक्ट बॅनरमध्ये असलं की थोडं आपलं बॅनर अट्रॅक्टिव्ह वाटतो, त्यामुळे त्यासाठी मी लाईट इफेक्ट घेतला आहे. आता तो प्रॉपर ठिकाणी सेट करून मी त्याला लॉक करून घे घेणार आहे. तो मला बॅकमध्ये पाहिजे आहे म्हणून खाली ऑप्शन असतात, मधातच्या ऑप्शनवर क्लिक करायचं, नंतर खूप सारे ऑप्शन ओपन होतात, तिथं टू बॅक टू फ्रंट असे पण ऑप्श ऑप्शन मिळतात. तर मला तो बॅकमध्ये पाहिजे म्हणून टू बॅकचं ऑप्शन मी क्लिक केलं आणि प्रॉपर ठिकाणी त्याला सेट करून मी आता डबल लेअरवर क्लिक करून पूर्ण इमेजेस लॉक करून घेत आहे.
तुम्ही बघू शकता तो माझ्या जमला नव्हता म्हणून मी मला दुसऱ्या ठिकाणी पाहिजे. आता पुन्हा त्याला अनलॉक करायचं आणि प्रॉपर ठिकाणी त्याला सेट करून पुन्हा डबल लेअरवर क्लिक करून लॉक करून घ्यायचं. आता पुन्हा मला दुसरी इमेज पाहिजे म्हणून फ्रॉम गॅलरीमधून जायचं. आता मी एक इमेज घेतली पण तिचं बॅकग्राऊंड काही रिमूव्ह नव्हतं झालं म्हणून मी ती डिलेट डिलेट करते आणि दुसरी इमेज घेते. आता मला बघा एक पी एन जी इफेक्ट मिळालं होतं, तो पी एन जी इफेक्ट मी काय करते, मला तो पाहिजे आहे. त्याचं साईज थोडं कमी करून बरोबर तो मी प्रॉपर ठिकाणी घेऊन जात आहे आणि त्याची ओपेसिटी काय आहे खूप जास्त आहे, तो डार्क दिसतो म्हणून मला त्याची ओपेसिटी काय आहे कमी करायची आहे. त्यासाठी मी खाली खाली बघा सेंटरमध्ये जो ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून ठेवायचं आहे, साईडला साईडला जायचं, तिथं ओपॅसिटीचा ऑप्शन असतो त्याला इनॅबल करायचे आणि त्याची ओपॅसिटी आपल्याला कमी जास्त जेवढी पाहिजे तेवढी घ्यायची. आता मला थोडी कमी पाहिजे होती म्हणून मी काय केलं की थोडी कमी केली आणि कमी केली आणि काय केलं त्याला बरोबर सेट करून घेतला. त्यानंतर त्या इमेजलासुद्धा लॉक करून घ्यायचं आहे. तुम्ही खाली बघू शकता खूप सारे ऑप्शन असतात, आपल्याला जे पण पाहिजे आहेत आपल्या बॅनरला अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी आपण ते आपण तिथून घेऊ शकतो. ठीक आहे. त्या त्यानंतर मला एक टेक्स्ट लिहायचा आहे, तो मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये पण लिहायचा आहे, कारण माझे चॅनल मराठीमध्ये असल्यामुळे मी फॉन्ट थोडे मराठीमध्ये पण यूज करत आहे. आता मला असं लिहायचं आहे की असं लिहायचं आहे की यूट्यूब चॅनलची सर्व माहिती माझ्या चॅनलमध्ये मिळते असं मला लिहायचं आहे. तर मी लिहित आहे की यूट्यूब चॅनलबद्दल सर्व माहिती इथे मिळते असं मी टाईप करून मराठी आणि इंग्लिश फॉन्ट लिहित आहे. नंतर ओकेवर क्लिक करायचं आणि मिळते ओकेवर क्लिक करायचे आणि आता त्याचं साईज बघा तुम्ही खूप मोठं झालं आहे. तर मला काय करायचं आहे, त्याचं साईज थोडं कमी करून घ्यायचे आणि प्रॉपर ठिकाणी त्याला प्रॉपर ठिकाणी त्याला नेऊन आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. नंतर ओकेवर क्लिक करायचं, कमी जास्त करायचं, बघा मी करत आहे तसं, जेवढं साईज पाहिजे तेवढं करायचं आणि ओकेवर क्लिक करून आपल्याला आता कलर चूज करायचे आहे. आता मला डबल कलर पाहिजे, जसं इंग्लिशचे फॉन्ट आहे ते मी रेडमध्ये ठेवत आहे आणि बाकीचे जे फॉन्ट आहेत ते दुसऱ्या कलरमध्ये देत आहे. तर बघा जो कलर पाहिजे मला तो आपण जेवढ्या वर्ड्सला आपल्याला कलर करायचे आहे तेवढे वर्ड्स सिलेक्ट करायचे आणि कलर सिलेक्ट करून ओके करून घ्यायचे. नंतर नावाला त्या नावालासुद्धा डबल लेअरवर क्लिक करून लॉक करून घेत आहे. नंतर पुन्हा दुसरे इमेजेस पाहिजे, तर मला एक सबस्क्रायबरचा एक लोगो पाहिजे होता, तो मी इमेज सर्चमॅनमधून अपलोड केल सॉरी डाउनलोड केलेला होता. आता तो मी गॅलरीमधून घेत आहे आणि प्रॉपर ठिकाणी काय करत आहे त्याला सेट करून घेत आहे आणि लॉक करून घेत आहे. ठीक आहे, तुम्ही बघू शकता की आता आपलं बॅनर कसं बनलेलं आहे. असं पण ठेवू शकता किंवा तुम्हाला जसे काही इमेजेस, लोगो किंवा टेक्स्ट पाहिजे ते टेक्स्ट आपण बॅनरमध्ये अपलोड करू शकतो, लिहू शकतो. ठीक आहे, आता मला एक इंस्टाग्रामच्या आणि फेसबुकच्या लोगो पाहिजे आहे, कारण आपले लिंक कुठं असतात, कोणाचे इंस्टाग्रामवर असतात किंवा फेसबुकवर सुद्धा असतात. तर फॉलो इंस्टाग्रामवर काय करतात लोकं, फॉलो करतात, म्हणून मला फॉलो लिहायचे आहे. आणि बरोबर बघा तुम्ही फॉलो लिहिलं आणि त्याचे फॉन्ट वगैरे आपल्याला ज्या ठिकाणी पाहिजे आहे त्या ठिकाणी बरोबर नेऊन आपल्याला तिला थोडं सेट करून घ्यायचं आहे. आता मला तिथं पाहिजे आहे म्हणून मी तिथं सेट केला आणि पुन्हा लोगो मी गॅलरीमधून अपलोड करत आहे. आता मला इंस्टाग्रामच्या लोगो सर्कलमध्ये पाहिजे तर सर्कलमध्ये चूज करून मी त्याचे बघा तो आणलेला आहे कुठं, पण आता अरे तो वर गेला आहे, वर गेला आहे, पण तो खाली येत नाही. आता तर काय काय करायचं, तो अंडो करायचा. तिथं बघा ॲरो असते, त्याला अंडो करायचं आणि तो मग पुन्हा आपल्या बॅनरमध्ये इमेज साईजमध्ये येऊन जातो. आणि आता त्याला काय करायचं, छोटंसं करून छोटंसं करायचं आणि बरोबर फॉलोच्या साईडला म्हणजे खाली आणून ठेवायचं. आणलं, आता तो हलणार नाही म्हणून लॉक करून घ्यायचं. पण मला पुन्हा कशाचे पाहिजे, फेसबुकचे पाहिजे. आता मी त्याला सर्कलमध्ये बरोबर सेट करते आणि ओकेवर क्लिक करून ओकेवर क्लिक करते आणि ती पण इमेज मी बॅनरमध्ये लावत आहे. आता बघा त्याचे पण साईज मी काय करत आहे, कमी करत आहे. जेवढं त्या लोग आधीच्या लोगोचं साईज होतं तेवढंच साईज मी ह्या लोगोचं पण ठेवत आहे. ठीक आहे, एकाखाली एक बरोबर प्रॉपर ठिकाणी जिथं पाहिजे तिथं मी त्याला पुट करत आहे. नंतर पूर्ण जेवढे पण मी आता मला फॉलोला काय करायचे, कलर करायचे. आता कलर करण्यासाठी मी बघा कलर ऑप्शनवर गेली. आधी काय करायचं, फॉलोला क्लिक करायचं, नंतर तो ते ऑप्शन ओपन होतात, तिथं कलर ऑप्शन येतो. तुम्ही करून बघू शकता की खूप सारे कलर ऑप्शन असतात, जो कलर पाहिजे तो करायचं, फॉन्ट चेंज करायचं. मी जसं केलं आहे, आता मी तो व्हाईट कलरमध्येच ठेवला आहे आणि फॉन्ट वेगळा केला आहे. आता काय करायचं, लॉकमध्ये जाऊन पूर्ण लॉक करून घ्यायचे आहे, डबल लेअरमध्ये जाऊन पूर्ण लॉक करून घ्यायचे आहे. नंतर मला काय पाहिजे, जसं की मी थंबनेलमध्ये सांगितलं की एक ट्रिक आहे त्याच्याने आपलं बॅनर खूप अट्रॅक्टिव्ह वाटतं. तर ती ट्रिक म्हणजे ड्रॉवर जायचं आणि तिथं पेनचं साईज आहे त्याला वनवर न्यायचं आणि स्मूथनेस पण वनवर न्यायची.
ठीक आहे, वन किंवा टू. आणि खाली बघा खूप सारे ऑप्शन असतात, तिथून डॅशेस लाईनला क्लिक करायचं. तुम्ही बघू शकता पेन साईज केला आहे मी वन आणि स्मूथनेस केला आहे त्याच्या वन किंवा टू आणि फिल इनसाईड डॅशेस लाईन असे ऑप्शन असतात. त्याला डॅशेस लाईनला काय करायचे, इनॅबल करायचे आणि कलर चूज करायचे. खाली बघितल्यानंतर कलरचे ऑप्शन येतो, कलर चूज करायचे आणि जे ज्या कलरमध्ये पाहिजे, जसं मला व्हाईट पाहिजे आहे तर व्हाईटमध्ये जाऊन मी व्हाईट कलरचे काय करत आहे, डॅशेस लाईन तिथं देत आहे. त्याच्याने आपलं जो आहे थंबनेल तो खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो. खूप सारे ऑप्शन आहेत, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही चूज करू शकता. बघा तुम्ही मी काय करत आहे, पेनचे साईज मी कमी केला आहे. जर तुम्हाला मोठे डॅशेस लाईन पाहिजे तर तुम्हाला साईज इन्क्रीज करावं लागेल. आता मी ब्लॅक सॉरी आता मी रेड आणि व्हाईट कलरचे डॅशेस लाईन तिथं दिलेले आहेत. आता पूर्ण जेवढे पण आपण इमेजेस अपलोड केले, ड्रॉ केले, ते सगळे लॉक करून घ्यायचे आहे. आता बघा माझ्या थंब सॉरी आता माझ्या बॅनर काय झालं आहे, ब तुम्ही असं पण बॅनर ठेवू शकता किंवा आता बघा मला माझी जी प्रोफाईल फोटो आहे ती बरोबर वाटत नाही, म्हणून मी काय केलं, त्याचं स्ट्रॉक जे आहे त्याला इनॅबल करून मी थोडं येलो कलर देऊन ते स्ट्रॉकची जी वीट आहे ते थोडी इन्क्रीज करून मी त्याला सेव्ह करून घेत आहे. आता ती इमेज ज्या ठिकाणी पाहिजे त्या ठिकाणी अपलोड करून मी बरोबर बघा खूप सारे ऑप्शन असतात, इनर शॅडो असते, शॅडो असते, खूप सारे ऑप्शन असतात. ते ऑप्शन चूज करून बघायचे आणि जे आपल्याला पाहिजे आपल्या बॅनरला अट्रॅक्टिव्ह करण्यासाठी ते सिलेक्ट करून तिथं आपण बरोबर बॅनर बनवू शकतो. आता माझे झालेलं आहे बॅनर बनवून. आता मी काय करते, सर्व इमेजेसला डबल लेअरवर क्लिक करून लॉक करून घेत आहे. आता जी मी सांगितली होती ना की जी एक इमेज आहे ती काय आहे, ती खूप इम्पॉर्टंट आहे. त्या इमेजला काय करायचं, त्या इम ती इमेज आपल्याला काय पाहिजे, फ्रंटमध्ये पाहिजे, म्हणून डबल लेअरवर क्लिक करायचं आणि त्या इमेजला काय करायचं, अनलॉक करून घ्यायचं. नंतर ती फ्रंटमध्ये पाहिजे म्हणून त्या इमेजला काय करायचं, प्रेस करून घ्यायचं आणि नंतर खाली खूप सारे ऑप्शन काय होतात, ओपन होतात. तर टू फ्रंट असं ऑप्शन तुम्हाला तिथे दिसेल, त्याला काय करायचं, क्लिक करायचं. मग तुम्ही बघू शकता की ती जी फोटो आहे ती काय होते, फ्रंटमध्ये जाते आणि सर्व इमेजेस आपल्या खाली येतात. आणि मग पुन्हा सर्व इमेजेसला काय करायचे, लॉक करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपलं यूट्यूब चॅनलचं बॅनर बरोबर क्रिएट झालेलं आहे. आता त्याला डायरेक्ट अपलोड न करता, म्हणजे डायरेक्ट सेव्ह न करता आपल्याला आधी त्याला प्रोजेक्टमध्ये सेव्ह करायचे आहे. तर सेव्ह ॲज अ प्रोजेक्ट करायचे आहे, एखादं नाव द्यायचं जेणेकरून आपलं जो यूट्यूब बॅनरचं जे पण आपले इमेजेस असतात, जे आपण थंबनेल बनवतो किंवा बॅनर बनवतो, ते आपले पिक्सेल लॅब ॲपमध्ये काय होतात, सेव्ह होऊन राहतात. आणि त्यानंतर आपल्याला सेव्ह करून घ्यायचे आहे. त्यासाठी कस्टमच्या साईडला ॲरो असते, त्याला क्लिक करायचं आणि अल्ट्रावर क्लिक करून सेव्ह टू गॅलरी असं करायचं. ओके, ठीक आहे. त्यानंतर आपली काय होते, ती इमेज कुठं सेव्ह होते, ती इमेज आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होते. तिथून आपण बघायची कुठं सेव्ह झाली ती आणि तुम्ही बघू शकता त्या इमेजची क्वालिटी कशी हाय लेवलची असते. तुम्ही झूम करून बघू शकता. तुम्ही बघा की मी झूम केला आणि पूर्ण इमेजेस स्मूथली आणि फॉन्ट पण स्मूथली दिसत आहे. आणि अशा प्रकारे आपलं जो काही थंबनेल आहे, सॉरी जो बॅनर आहे तो खूप छान बनलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता बॅनर तर बनवून झाला, पण त्याला अपलोड कसं करायचं, तर यूट्यूबमध्ये जायचं आणि आपल्या चॅनलला क्लिक करायचं, नंतर पेन्सिल आयकॉनला क्लिक करायचं. त्यानंतर काय करायचं, पेन्सिल आयकॉनला क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता माझे फक्त लोगो दिसते पण बॅनर नाही. मग choose to your pho photos, choose to your photos असं ऑप्शन असते आणि त्याला काय करायचं, थोडं त्याला झूम इन करायचं, छोटंसं करायचं आणि बरोबर त्या लाईनमध्ये त्याला असं छोटंसं हाताने आपण प्रेस करून कमी करायचं आणि बॅनरचं साईज एवढं करायचं, म्हणजे आपण जो ब्लॅक शेडमध्ये केलेला होता तो तेवढंच आपल्याला बरोबर बॅनर दिसतो आणि येलो कलरचा तो काय होतो, डिलीट होऊन जातो. आता अशा प्रकारे आपला बॅनर तयार झालेला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ यूट्यूबबद्दल जाणून घ्यायचे असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. मी प्रो लेवलचे थंबनेल कसं बनवतात हा पण व्हिडिओ तयार केलेला आहे, तर माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही तो पण बघू शकता. तुम्हाला तिथून कळून जाईल की प्रो लेवलचे थंबनेल आपण मोबाईलने कसं बनवतो, ते पण काही मिनिटांमध्ये. चला तर मग भेटूयात न अशाच नवीन नवीन व्हिडिओ.